वर्दीतील एक विकृत माणूस जो रक्षक होता तोच बनला भक्षक. amravati च्या तपोवन भागातील एक इमारतीत राहणाऱ्या अल्पवयीन मुलीवर डायल एकशे बारा मध्ये कार्यरत असलेल्या अरविंद विठ्ठल सोळंके नामक पोलीस कर्मचाऱ्याने अनेक दिवस मानसिक छळ केलाय. सुरुवात मोबाईल नंबर मागून झाली, नंतर रोजच्या रोज अश्लील संदेश, बिल्डिंग खाली उभं राहून घाणेरडे इशारे, मुलीने नकार दिल्यावर धमकी, माझ्याशी बोल नाही तर तुझ्या कुटुंबाला त्रास देईन, मी पोलीस आहे. कायदा हातात असल्याचा गैरवापर करून हा माणूस थेट पीडितेच्या आयुष्याशी खेळू लागला. शेवटी रहाटगाव चौकात तो इतका पुढे गेला की थेट अश्लील वर्तन करण्याची हिंमत दाखवली. पीडित मुलीने अखेर हिंमत दाखवून आपल्या पालकांना सर्व काही सांगितलं आणि तात्काळ नांदगावपेठ पोलीस स्टेशन गाठलंय. पोलीसही सुन्न झालेत, कारण आरोपीही त्यांच्यातलाच होता. I P S कलम चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, अठ्याहत्तर आणि तीनशे एक्कावन्न तसेच पोस्कोच्या आठ बारा अंतर्गत गंभीर गुन्हा दाखल झालाय. पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी तात्काळ निलंबनाची कारवाई केली. हे निलंबन पुरेसे आहे का? या घटनेमुळे संपूर्ण शहर अस्वस्थ आहे, संतप्त आहे. कारण जो आपली मुलं सुरक्षित ठेवेल तोच मुलींच्या जगण्यावर गदा आणत असेल तर आपलं काय होणार?